पण घ्या की हातात. मग कसं म्हणताय, पळताय कसं पळताय, ती घेतात की हातात. चटका बसत नाही ताई, आपला आतला चटका गेला नाही म्हणून बसताय. आत आहे ना चटका, माझं असं कसं झालं सोडून द्यावं लागतंय. आता मला तू काय म्हणावं लागतंय, मग घ्यावं लागतंय. हातात आग घ्यावं लागतंय, तोंडात आग घ्यावं लागतंय. ती आग आहे, काळी निघाली तर सगळं दणादन, पाय आपटाली तर आग लागत होती. ती आग आहे आग, तिला साधं समजू नका, आत बाहेर आग आहे तिच्या, ज्वाला आहे त्या, म्हणून तिला ज्वालादेवी म्हटलं. पाच मिनिट जास्त घेतो तुमचे. ती परिक्रमा निघाली, त्यानं त्या एक विचित्र राक्षसाला मारलं, त्या एक वीराला दर्शन दिलं आणि त्यानं साष्टांग प्रणिपात त्यानंच म्हणलं, चांदन चांदन झाली रात, तुझा कितीतरी चांदण्या रात्रीमध्ये वाट पाहत होतो आई, तू आज आलीस म्हणले. आणि त्या मूर्तीमध्ये आई अदृश्य झाली आणि ते दगडाची मूर्ती दान दिशे दिव्य झाली. पाया पडले की नवस पूर्ण करू लागली, पाया पडले की नवस पूर्ण करू लागली, पाया पडले की रोग घालवू लागली, पाया पडले की भडकलेलं चांगलं करू लागली, पाया पडले की चांगलं करते आहे. पण आपले पाय तर चांगले असायला पाहिजे. असू दे, तो भाग सोडत नाही, सोडून द्या. तुम्ही चांगल्या पावलानं जावं ना. असं म्हणता म्हणता त्याला उद्धार केला. तिथून निघाली रुक्मिणी माता. अनेकाचा उद्धार करता करता निघत होती ती, एकाचा नाही. देवीनं भ्रमण केलं, एकवीरा देवी झाल्या, तिथं बी एकवीरा देवी झाल्या. आणि रुक्मिणी माता आराधन आराधना करत होत्या, त्यांना भेटल्या. रुक्मिणी मातेचं संकट दूर केलं. त्यांना सांगितलं, आत्ताच तुझा प्रियकर येऊन तुला तुला घेऊन जाईल. मैया त्यावेळेला रुक्मिणी मातेने म्हणलं, जय काली काली कल्याणी मा, जय दुर्गा जग जननी जुगमाया, जय काली कारी कल्याणी मा. कारी म्हणजे काळी, जय काली कारी कल्याणी मा, जय दुर्गा जग जननी जुगमाया, तुळजापूरची भवानी मा, माहूरगडची रेणुका मा, जय काली कारी कल्याणी मा, जय दुर्गा जग जननी जुगमाया. त्याची आराधना झाली. तिथं रुक्मिणी मातेनं अडवलं, तिथं मग प्रकट झाली त्या मूर्तीमध्ये. काय मागायचं ती माग, मला भगवान श्रीकृष्णाशी विवाह करायचा आहे. तथास्तु. गळ्यातली माळ तिच्या माळ्यात टाकली, शुभ फळ मिळालं, संकेत मिळाला, देवी पावली है की नाही? आणि देवी पावली. आणि असं अमरावती करता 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 आता एवढं सांगतो, दोन मिनिटात झालं चरित्र. तिथून अमरावती, तिथून असं प्रवास करता करता कराड, सांगली, सातारा आणि सोमदंती नावाचा एक एक भक्त आराधना करत होता.
त्या देवीची रात्रंदिवस देवीला यच्छ्वान पुनर्जन्मं लभते मनुज्या भुविः महापातकिनो मर्त्या भक्तिधर्म विवर्जिताः. एक वेळा तुम्ही ते अनेक जन्म कल्याण करते तुमचा, हो का? लभंते मनुजा भुवी, तुम्हाला अनेक जन्माचं मालामाल करून टाकते. तिची भक्ती एवढी श्रेष्ठ आहे. तुमची आई मागेल ते देते, ती का देणार नाही? तुमच्या आईनं म्हटलं मला हे पाहिजे, दुसऱ्याच्या भांडी हसून दिलं पण नाही म्हणली नाही. तुमची आई जर एवढी पॉवरफुल असेल, एवढी प्रेमी असेल, तर ती किती प्रेमी आहे, ती किती दयाळू आहे. कल्पना तुमच्या आईवर न करा, म्हणजे तुम्हाला ती कळेल. पण झालं काय, तिला नाव बदललं तिचं. काय नाव होतं? एकवीरा. पहिलं काय होतं? रेणुका, एकवीरा. सगळीकडे पडलं असं. आणि त्या भक्तानं आराधना केली होती, विनंती केली होती, आणि मग मी तुझ्या घरला येते. आणि त्या भक्तानं आराधना केल्यावर चल म्हणून त्याच्या संग जाऊ लागली. महाग बघू नको. आणि महाग बघू नको म्हणल्यावर त्यानं महाग बघितलं आई आले की नाही म्हणून. सौंदती नावाचं क्षेत्र हे आहे, गाव आहे नाही कर्नाटकला सौंदती. त्या सौंदतीला आई आई साहेब थांबल्या. त्याने मागं बघितलं, कारण देवावर विश्वास ठेवावा लागतंय. आपल्याला देवाचाही विश्वास नाही, घरातल्या माणसाचा नाही, राष्ट्राचा नाही, मिलिटरीचा नाही, पोलिसाचा नाही. मी शाना आहे मर्म आमच्या काय बापात गेले मग विश्वास दाखवला नाही, अविश्वास दाखवला. देवी थांबली, तुला भाग बघायला नको, तुम्ही इथंच थांबली म्हणजे सौंदतीला थांबली तिचं नाव. मग त्यानं म्हणलं इल्ल बा एल्ल मा, एल्ल म्हणजे मा ये. एक शब्द आहे कन्नडी मधला, एल्ल मा. एल्ल मा म्हणजे मा म्हणजे आई आणि एल्ल म्हणजे ये. म्हणून तिचं नाव काय पडलं? यल्लम्मा. तीच रेणुका माता आहे. म्हणून तिथे यल्लम्माची आराधना करून देशाच्या कानाकोपऱ्यातून त्या सौंदतीला लोक तिची आराधना करण्यासाठी जातात. इथे एकवीरा देवीचं चरित्र समाप्त झालं, रेणुका मातेचा अवतार. आणि हे दुसऱ्या कितव्या माळेचा? तिसऱ्या माळेचा इतिहास. तिसऱ्या माळेचा इतिहास. तीन माळा समाप्त झाल्या नवरात्रामधल्या महाकालीच्या. आता उद्यापासून कितव्या माळा सुरू होतील? महालक्ष्मीच्या तीन माळा सुरू होतील. ती कसं आली, ती कुठं फिरत गेली, तिचं कुठं कुठं रूप बदललं, तिनं काय केलं, ते कथा उद्याच्याला. ही देवी भागवतातली कथा, तेही देवी भागवतात, ते देवी लीलामृतामधलीच आहे, देवी भागवतामधलीच आहे. इथं संकेताने सांगितले, एक विरा विरो यश्यम सर्वलभ्यम पराक्रमा इति परिश्रयेत, त्यानं त्याच्या पराक्रमाचं परिसरामध्ये आणि परिश्रयामध्ये, प्रेयामध्ये आणि श्रेयामध्ये रूपांतर केलं. तिचा संकेतानं तिथं श्लोकामध्ये सांगितलं आहे. त्या कथा आहे, त्या नवरात्रीचा इतिहास आहे हा. आणि मग सांगितलं आणि इथं ही माळ संपली, माझाही वेळ संपला. तुम्हाला बी घरला जायची आवड लागली आहे. जाहिरातीमध्ये टाइम गेला तर ते टाइम गेला तर तुमच्या तुमचं शरीर जड व्हायला सुरुवात होत आहे. रात्रीच्या नऊ वाजू लागले तर लोक म्हणतात महाराज नऊ वाजले तर मी संपवी नाही. म्हणजे तुमच्या मनात निगेटिव्ह सुरू होत आहे, कारण तुम्हाला चांगलाच टाइम तेवढा तुम्हाला वाईट वाटतंय. पण पिक्चर बघायला वा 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 हा हा ही हा. तयाचा हरिक वाटे देवा. अशा प्रकारची आहे आजची कथा सांगते आहे. देवी तुमच्याकडे यावं, तुम्ही एवढी आराधना सुंदर करावं, एवढी उपासना सुंदर करावं. आता ते रेणुका मातेची कथा होती, तिथं काय लागत नव्हतं, पण उद्याच्या देवीला हार लागतंय, फुल लागतंय, सगळं लागतंय. पण हे तुम्ही निरअहंकारपणाने न्यायचं आहे. मग तुमचं फुल तुमच्या ताबडतोब तुमच्या अनेक पिढ्यामध्ये सुगंध भरतंय, अनेक जीवनामध्ये प्रसिद्धी आणि सिद्धी मिळवून देत आहे. तुम्ही वस्तू नेत असताना वास्तव अहंकार टाकून तिच्याकडनं ती वस्तू ती अतिप्रिय होते तिला. तुम्ही साडी चोळी नेताय, कसली नेताय हो? ते अभिषेक करताना तयारच असते ना ते तशी, पण तेही घेते आहे तुमचा भाव असल्यावर, तेही घेते आहे. एकही थोतांड नाही तिथलं, एकही आकारण नाही, एकही वाया जाणार नाही. अभिषेक केल्यानंतर तुमच्या अनेक प्रकारच्या संपत्ती कमविण्याच्या कष्टाच्या जेवढ्या प्रक्रियेत त्याला शुद्धी करते. अभिषेक केल्यानंतर, भोगी केल्यानंतर तुमच्या भोगामध्ये एखाद्या रोगाचा अडथळा येत असेल तर तो भोग भोगाला दिव्य करून तो रोग घालवते आहे. प्रत्येक त्याला काहीतरी क्रिया आहे ना, ती कशासाठी तर ठरवलंय का? कुणी ठरवलंय का? मिळवण्यासाठी ठरवलंय का ते? त्यांना भलं मिळत असेल पण त्याला त्या भोगी करणाऱ्याला मात्र त्याचा रोग घालवते, त्याला मात्र चांगलं करते आहे, हे नक्की खरं आहे. पण त्याचा विश्वास, त्याचा प्रेम आणि श्रद्धा, श्रद्धान्वितान असं म्हटलंय त्यांनी. माझे इथं चार शब्द आजची झालेली त्या एकविरा मा, त्या रेणुका मातेच्या चरणावर आणि तुमच्या सगळ्यांच्या पवित्रतम श्रोत्यांच्या चरणावर समर्पित करतो आजची झालेली सेवा. प्रणाम त्या देवीला करून माझा थांबवतो. आता आरतीचा टाइम होईल. आरती झाल्यानंतर तुम्ही आरती करतील, आरती झाल्यानंतर तुम्ही घरी जाल. कोणा आरतीला या.
उठा सगळे.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भव भवानी सहितं नमामि. मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति उतारूं मैं मैया तेरी आरती, उतारूं मैं मैया तेरी आरती। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दे मैया, भव में फंसे नाव मेरी तार दे मैया। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो मैया, भव में फंसे नाव मेरी तार दो मैया। दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी दया की भीख मांगती, मन में बसा कर तेरे मूर्ति, मन में बसा कर तेरे मूर्ति, उतारूं मैं तेरी मैं आरती, उतारूं मैं मैया तेरी आरती। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं मैया, जिंदगी जब तेरे नाम कर दे अर्पण। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं मैया, जिंदगी जब तेरे नाम कर दे अर्पण। है सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, चिंता है तुझको प्रभु संसार की, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं मैया तेरी आरती, उतारूं मैं मैया तेरी आरती।
वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान कर छेड़े विधाता. वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान कर छेड़े विधाता. भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, आस रात तेरी गाए आरती, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं मैया तेरी आरती, उतारू मैं मैया तेरी आरती, उतारू मैं मैया तेरी आरती.
बोल भवानी माता नमः पार्वती पते शिव हर हर
की जय. महादेव.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज आज के आनंद की.
महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय. राज की जय.
तिसऱ्या दिवशी.